नमस्कार, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर आता सकाळचे वाजले आठ आणि माझं बघा काय चाललंय. तर पंधरा वीस ब्लाऊज असे काटिंग झालेत आणि इकडं अजून भरपूर ब्लाऊज असे काटायचे बाकी आहेत, कारण आता आहे लगन सराई आणि दोन तीन दिवसापासून चालू होतं चौदा एप्रिलचीच ब्लाऊज काटणी. तर ब्लाऊज भरपूर अशी काटणी झालीत, दहा ब्लाऊज काटणी झाली, अजून चार पाच ब्लाऊज अजून अर्जंटचे म्हणजे लग्नाची बाकी आहे. आणि तुमचा चहा पाणी झाला का? ते पण नक्की झाला. आमचं चहा पाणी करून बसलो आता इथं वाचायला. म्हणजे आपली पोथीच वाचणे, उठा आणि उठरे चिंध्यान तेव्हा धंदा. तर सर्व कामावरून आता चाललंय ब्लाऊज कटिंग आणि लाईट पण आलेली आहे. लाईट आली म्हणजे मशीनचं काम सुरू होतं, त्याच्यामुळे म्हटलं लाईट येईपर्यंत आपण ब्लाऊज कटिंग करून घेऊयात, कारण थोडे लग्नाचे अर्जंट असल्यामुळं धावपळ चालू आहे. तर आमचे लॉंग व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ कसे वाटले शेतकऱ्याचे ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय.